हॅलो, नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली, ते म्हणजे आणखी एका भरतीची जाहिरात आलेली आणि ती आहे रेल्वे भरती दोन हजार चोवीस. R R B N T P C recruitment दोन हजार चोवीस ची जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये पदवीधर आणि बारावी पास अशा दोन्ही उमेदवारांसाठी खूप चांगल्या अशा जागा आहेत. तर या संपूर्ण जाहिरातीविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला या जाहिरातीविषयी कोणतीही शंका उरणार नाही, कोणताही दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, कालच एम्प्लॉयमेंट न्यूजपेपरमध्ये ही एक शॉर्ट नोटीस आलेली होती. आता या नोटीसमध्ये काय म्हटलेलं आहे त्या सर्व आपण गोष्टी पाहणार आहोत. तसेच या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा ही मराठीतून होते का, या सर्व बाबी आपण तपासणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सगळ्यात आधी मित्रांनो की कोणकोणती पदं नेमकी काय आहेत, पहिले तर सुरुवात इथून करतो की एनटीपीसी म्हणजे काय. ही जाहिरात कोणाची मित्रांनो, R R B railway recruitment board N T P C. N T P C म्हणजे काय मित्रांनो, नॉन टेक्निकल, म्हणजे या नॉन टेक्निकल जॉब्स आहेत, म्हणजे याला कोणतीही पदवी किंवा कोणतीही अर्हता चालून जाते. पुढे पॉप्युलर कॅटेगरीज म्हणजे सगळ्यात लोकप्रिय, जसं काय टीसी, आपण लहानपणापासून ऐकत असतो टीसी, रेल्वेमध्ये गेल्यावर सगळ्यात आधी टीसीच दिसतो. तर या टीसी ची पोस्ट देखील याच्यामध्येच येते आणि ही आहे एनटीपीसी. तर याच्यामध्ये दोन कॅटेगरीज आहेत मित्रांनो, एक आहे ग्रॅज्युएट पोस्ट ज्याच्यासाठी तुमच्याजवळ कुठलीही पदवी लागते आणि एक आहे अंडर ग्रॅज्युएट स्पोर्ट पोस्ट ज्याच्यासाठी तुम्ही बारावी पास पाहिजे. फक्त किती पास पाहिजे, फक्त बारावी पास. मग जे मुलं पदवीधर असतील ना त्यांना खूप फायदा होतो, काय त्यांना इथं पण अप्लाय करता येतं आणि इथं पण अप्लाय करतं, परंतु जे बारावी पास असतील ते फक्त इथंच जे आहे तर ते अप्लाय करू शकतात. बघूया कोणकोणती पद आहेत, हे फार आपल्यासाठी महत्वाचं आहे. चीफ कमर्शियल कम तिकीट पर्यवेक्षक हा कशात येतो, हे पदवीधरांसाठीचे पद आहेत. स्टेशन मास्टर सगळ्यात महत्वाचं पद आणि खूप लोकांना आवडतं पण स्टेशन मास्टरचं पद. गुड्स ट्रेन मॅनेजर, जी माल वाहतूक गाडी असते ना, माल वाहतूक, माल घेऊन जाणारी, तर तिचं ट्रेनचं मॅनेजमेंट करणारा. कनिष्ठ लेखापाल सह टंक लेखक, वरिष्ठ लिपिक सह टंक लेखक, तर हे आहेत. पुढे बारावी पास साठी कोणकोणती पदं आहेत, त्याच्यामध्ये कमर्शियल कम तिकीट लेखक लिपिक, लेखा लिपिक सह टंक लेखक, कनिष्ठ लिपिक सह टंक लेखक आणि ट्रेन लिपिक ज्याला आपण म्हणतो काय टीसी, ट्रेन क्लार्क, आलं का लक्षात, तो टीसी हेच जे आहेत तर ते पद आहेत. तर हे बारावी वर चार पद आलेली आहेत आणि हे पाच पद आलेले आहेत पदवीधरांवर. तर अशा नऊ जागा, नऊ वेगवेगळ्या पदांसाठी भरती आलेली आहे. मग याच्यामध्ये कोणत्यासाठी किती जागा रिक्त आहेत त्या आता आपण इथं पाहणार आहोत. चला पुढे तर आपल्याला पाहायचंय मेन तर आपल्याला हे पाहायचंय याच्यातलं की पदवीवर जी पद आहेत ना त्यांच्या रिक्त जागा किती आहेत. गुड्स ट्रेन मॅनेजर, गुड्स म्हणजे काय, जे माल वाहतूक गाडी असते तर त्याच्या किती वॅकन्सीज आहेत, तीन हजार एकशे चौवेचाळीस. पुढे chief commercial cum ticket supervisor तर याच्या सतराशे छत्तीस जागा आहेत. पुढे सिनियर क्लर्क कम टायपिस्ट सातशे बत्तीस जागा, junior accounts assistant cum typist पंधराशे सात जागा, स्टेशन मास्टर त्याच्या नऊशे चौऱ्याण्णव जागा, अशा आठ हजार एकशे तेरा पद जी आहेत तर ती याच्यासाठी असणार आहे. आलं लक्षात तुम्हाला, याच्यासाठी असणार आहे. पुढे आता अंडर ग्रॅज्युएट्स वरील पद आपण पाहणार आहोत. अंडर ग्रॅज्युएट्स म्हणजे काय मित्रांनो, बारावी पास वरील पदे. याच्यामध्ये ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट नऊशे नव्वद पोस्ट आहेत. अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट तीनशे एकसष्ट पद आहेत. ट्रेन क्लर्क टीसी चे फक्त बहात्तर जागा आहेत, पण या जागा देखील वाढण्याची भविष्यात शक्यता आहे थोडीशी. कमर्शियल कम तिकीट क्लार्क दोन हजार बावीस, तर असे तीन हजार चारशे पंचेचाळीस पद हे बारावी पास उमेदवारांसाठी जे आहेत तर ते असणार आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर अशा पद्धतीने या सर्व आपण रिक्त जागा पाहिलेल्या आहेत. आता आपल्याला महत्वाच्या तारखा बघायच्या आहेत. बघा दोन सप्टेंबरला ही ऍड आलेली होती, जाहिरात दोन सप्टेंबरला आलेली. मग जे पदवीवाले विद्यार्थी असतील ना त्या पदवीवाल्यांसाठी पोर्टल हे चौदा सप्टेंबरला उघडणार आहे की ज्या दिवशी तुम्ही अप्लाय करू शकतात, फॉर्म भरू शकतात चौदा सप्टेंबर. आणि चौदा सप्टेंबर पासून चालणार आहे तेरा ऑक्टोबर पर्यंत. तर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही इथं अप्लाय करू शकतात, एवढी मुदत देण्यात आलेली आहे पदवीवाल्यांसाठी. जे बारावी पाचची पद आहेत त्यांच्यासाठी एकवीस सप्टेंबर पासून तर वीस ऑक्टोबर त्यांना पण एक महिना देण्यात आलेला आहे, परंतु त्यांची तारीख ही थोडीशी वेगळी इथं ठेवण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्यायचं तुम्हाला. पुढचं परीक्षा शुल्क किती असणार आहे? आधी याला शंभर रुपये परीक्षा शुल्क होतं आणि एस सी एस टी साठी तर नव्हतंच ते, परंतु इथं त्यांनी आता थोडीशी वेगळी रचना केलेली आहे की तुम्हाला पाचशे रुपये भरायचे ओपन आणि ओबीसी साठी, ओपन वाल्यांसाठी आणि ईडब्ल्यू एस पण तुम्ही याच्यात काउंट करू शकता. तर ओबीसी, ईडब्ल्यू एस, ओपन यांच्यासाठी पाचशे रुपये भरायचे आहेत. आणि जर तुम्ही परीक्षेला गेलेच फक्त, इथं असं नाही की तुम्हाला एवढे मिनिमम मार्क पाडायचे, फक्त परीक्षेला जायचं, बसायचं, सही करायची, तर तुम्हाला तुमचे चारशे रुपये बँकिंग जे कर वगैरे वगळून तुम्हाला भेटून जातील, तुम्हाला चारशे रुपये तुमचे भेटून जातील. आलं लक्षात? पाचशे रुपये मध्ये तुमचं हे चारशे रुपये तुमचं डिपॉझिट आहे, ते तुम्हाला परत भेटून जातं. मागच्या वेळी पण असे स्कीम केली होती त्यांनी आणि मागच्या वेळी दिले होते काही मुलांना परत. पुढे जे S C, S T, P W D म्हणजे दिव्यांग, महिला, माजी सैनिक, तृतीय पंथ, अल्पसंख्याक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल यांच्यासाठी ही अडीचशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे आणि ही अडीचशेच्या अडीचशे रुपये फी तुम्हाला परत भेटून जाईल मित्रांनो, इथं हेही लक्षात ठेवा तुम्ही. पुढे पात्रता निकष काय आहे, तर याच्यासाठी काय आहे, हे जे पदवीधरचे पद आहेत यांना फक्त काय पाहिजे, मान्यता प्राप्त पदवी, बस एवढंच पाहिजे, मान्यता प्राप्त पदवी या सर्व पदांसाठी. पुढे जे अंडर ग्रॅज्युएटचे पद आहेत त्यांना फक्त बारावी पास पाहिजे, असं नाही की एवढंच हे ते काहीच नाही, फक्त बारावी पास एवढं पाहिजे त्यांना. काय पाहिजे तुमचं? बारावी पास पाहिजे आहे. पुढे काही पदांसाठी ना मित्रांनो टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, त्याच्यासाठी हिंदी किंवा इंग्रजीचा. आता महाराष्ट्रातील मुलांचे हे तीस किंवा चाळीस डब्ल्यू पी एम काही चालणार आहे बरं का, तीस पासूनच्या पुढचं कोणतंही इंग्रजीचं सर्टिफिकेट तुम्हाला चालणार आहे टायपिंगसाठी. पण हे सगळ्या पदांसाठी नाही मित्रांनो, फक्त चारच अशी पद आहेत की ज्यांच्यासाठी तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट हे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पदवीधरांमध्ये कनिष्ठ लेखापाल सह टंकलेखक, वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक या दोन पदांना टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर. आणि लेखा लिपिक आणि टंकलेखक आणि कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक यांना पण तुम्हाला काय पाहिजे, टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे. जे टीसीचं जे पद आहे त्याला टायपिंग लागत नाही, स्टेशन मास्टरचे जे पद आहे त्याला टायपिंग लागत नाही, हे लक्षात ठेवा इथं. पुढे वयोमर्यादा, आता जे पदवीचे पद आहेत ना त्यांची वयोमर्यादा अठरा ते छत्तीस वर्ष आहे मित्रांनो, आणि जे बारावीचे पद आहेत त्यांना अठरा ते तेहतीस. पण वयामध्ये सूट पण देण्यात आलेली आहे कोणासाठी, ओबीसी नॉन क्रिमिलेअर वाल्यांसाठी इथं तीन वर्ष एक्स्ट्रा भेटतात प्लस, म्हणजे जर एखादा छत्तीसचा कॅन्डिडेट असेल तर त्याला तीन वर्ष आणखी एक्स्ट्रा भेटून जातात. पण जर कोणी एस सी आणि एस टी चा कॅन्डिडेट असेल तर त्याला पाच वर्ष रिलॅक्सेशन भेटतं, म्हणजे या छत्तीस मध्ये तुम्ही पाच वर्ष ऍड करू शकतात. अशा पद्धतीने त्याला वयामध्ये सूट भेटून जाते. आणि हे सर्व म्हणजे वय कधी मोजायचे, एक एक पंचवीस ही तारीख दिलेली मित्रांनो, या दिवशीच तुम्हाला एज जे आहे तर ते कॅल्क्युलेट करायचं आहे. पुढचं निवड प्रक्रिया कशी असणार आहे, तर याच्यामध्ये काय होणार आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तर फॉर्म भरल्यानंतर एक परीक्षा राहील. परीक्षा कोणती राहील, त्याला म्हणतात कम्प्युटर बेस्ड टेस्ट. आणि ही परीक्षा ऑनलाईन राहील मित्रांनो, टीसीएसच घेते ही परीक्षा, टीसीएस कडून घेतली जाते. मग त्याला म्हणतो आपण C B T one computer based test, जी तुम्ही आतापर्यंत सरळ सेवा वगैरे देण्यात आला तीच test C B T one. C B T one चा एक कट ऑफ लागतो मित्रांनो, आणि सीबीटी वन मध्ये जे पास होतात ना त्यांना सीबीटी टू साठी बोलवलं जातं, सीबीटी टू साठी बोलवलं जातं. सीबीटी टू पास झाल्यानंतर तुम्हाला कशाला बोलवलं जातं, ज्या पदांसाठी टायपिंग आहे मित्रांनो त्यांच्यासाठी टायपिंग टेस्ट असते, जसं आपली एमपीएससी क्लर्क मध्ये असते, पण ती कोणासाठी असते, फक्त क्लर्क साठी असते. पण त्या परीक्षेमध्ये बाकीचे पण पद असतात ना, उत्पादन शुल्क वगैरे हे ते, पण त्यांच्यासाठी नसते. त्याच पद्धतीने ज्या पदांसाठी टायपिंग नसेल तर त्यांची पुढची स्टेज येते डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. पण ज्या पदांसाठी टायपिंग आहे त्यांना टायपिंग सर्टिफिकेट लागतं आणि टायपिंगची स्किल टेस्ट होते मित्रांनो. स्किल टेस्ट झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवतात आणि शेवटी तुमचं मेडिकल केलं जातं आणि या सर्व स्टेजेसनुसार तुमचं सिलेक्शन होते. मेन म्हणजे ही परीक्षा दोन टप्प्यात होते मित्रांनो, दोन वेळा परीक्षा होते, एक होते ही एक परीक्षा आणि दुसरी होते ही एक परीक्षा. आलं लक्षात तुम्हाला?
पुढे या परीक्षेचा पॅटर्न कसा असतो, तर या परीक्षेमध्ये एकूण शंभर प्रश्न येतात शंभर गुणांसाठी, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण असतात. आणि याच्यात निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते जी आपल्याला इतर सरळ सेवामध्ये बघायला मिळत नाही, वन थर्डची. आलं लक्षात? म्हणजे तीन प्रश्न चुकल्यावर तुमचे एक गुण जो आहे तर तो कमी होणार आहे, अशी ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. याच्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटे एवढा वेळ दिला जाणार आहे. आणि ही परीक्षा अत्यंत छान असते मित्रांनो. का छान असते? तीनच विषय आहेत मेन, म्हणजे मराठी ग्रामर नाही, इंग्रजी ग्रामर नाही, हिंदी ग्रामर नाही, ग्रामरच नाही याच्यात. बघा ना तुम्ही काय आहे, गणित आहे, सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती आहे आणि सामान्य ज्ञान आहे. हे आपलं जीएस. आणि बघा ना हे रिझनिंग, हे रिझनिंग आणि हे मॅथमॅटिक्स. विचार करा, मॅथशी संबंधित दोन सब्जेक्ट आहेत, तो तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे. आणि जीएसचा एक सब्जेक्ट आहे, याच्यामध्ये ग्रामर वगैरे काहीही दिलेलं नाही. बघा गणिताचे तीस प्रश्न येतात, रिझनिंगचे तीस प्रश्न आणि इथं जीएस चे चाळीस प्रश्न येतात, असे शंभर प्रश्न येतात आणि तीस गुण, तीस गुण, चाळीस गुण आणि शंभर गुण अशा पद्धतीने हे असतं. आता तुम्हाला वाटेल की सीबीटी टू वेगळी असेल, सीबीटी टू मध्ये वेगळा सिलेबस असेल, असं काय असेल, असं काहीच नाही मित्रांनो. जो सीबीटी वन चा सिलेबस आहे तोच सीबीटी टू मध्ये पण आहे, म्हणजे काही वेगळा अभ्यास करायची गरज नाही, त्यालाच पुन्हा चांगली रिव्हिजन मारायची. इथं पण वन थर्ड मार्किंग सिस्टीम आहे, पण इथं थोडं प्रश्न जास्त आहेत आणि वेळ कमी आहे. कळलं का तुम्हाला? तिथं शंभर प्रश्न होते मित्रांनो आणि त्यांच्यासाठी वेळ किती होता, नव्वद मिनिटे. इथं मात्र एकशे वीस प्रश्न असतील आणि नव्वद मिनिटं असतील, तेवढाच वेळ असेल. म्हणजे काय, इथं थोडंसं डिफिकल्टी लेवल जास्त असणार आहे फक्त, बाकी काहीच नाही. सिलेबस तोच, हं? म्हणजे ते एक ते स्टारचं हे लागायचं, हं? रिश्ता वही सोच नाही, तर ते अशाच पद्धतीचे सीबीटी टू आहे. ओके, गणितावर पस्तीस प्रश्न, रिझनिंगचे पस्तीस प्रश्न आणि जीएस चे इथे पन्नास प्रश्न, तर असे एकशे वीस प्रश्न येतील. याच्यासाठी वेळ मात्र तुम्हाला नव्वद मिनिटेच एवढाच भेटणार आहे. पुढे टायपिंगची जी टेस्ट ना मित्रांनो, ती क्वालिफाईंग आहे, त्याचे गुण तुमचे अंतिम यादी तयार करताना मोजले जाणार नाही, याची मात्र तुम्ही काळजी घ्या. ती क्वालिफाईंग आहे आणि इंग्रजीमध्ये फक्त तीसची द्यायची आणि हिंदीवाल्यांनी याची द्यायची पंचवीसची द्यायची आणि हे दोघांपैकी एकच स्किल टेस्ट द्यायची बरं का. ऑर म्हटलेलं इथं, ऑर ऑर म्हटलेलं आहे किंवा म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे विचार करा, आपण एमपीएससी ला चाळीसची देतो तरी पास होऊन जातो, तर इथं तर फक्त तीसचीच आहे ना, म्हणजे किती सोपं आहे आपल्याला पास व्हायला काही. पुढे पगार किती असणार आहे, हे लय महत्वाची गोष्ट आहे या व्हिडिओ मधली. तर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट साठी एकोणावीस हजार नऊशे हे बेसिक सॅलरी आहे बरं का मित्रांनो, हे याला बेसिक पे म्हणतात. ऍक्च्युली याची इन हँड किती येते ना माहिती का, एकतीस हजार रुपये येते इन हँड. इन हँड एकतीस हजार रुपये येतात डायरेक्ट याचे.
अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट एकोणावीस हजार नऊशे, ट्रेन क्लर्क एकोणावीस हजार नऊशे, कमर्शियल कम तिकीट क्लर्क एकवीस हजार सातशेचं बेसिक पे आहे त्यांना. पुढे आधीची जी पदं पाहिली तर ती बारावी बेसवर पद होती, ही जी पद आहेत ही पदवीच्या बेसवर पद आहेत, मग यांचा थोडंसं पगार जास्त असतो. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त चांगला पगार स्टेशन मास्टरला मित्रांनो पस्तीस हजार चारशे हे बेसिक पे, म्हणजे जो ओरिजिनल मध्ये त्याचा पगार पन्नास एक हजार पर्यंत पुढे निघून जाईल त्याचा. गुड्स ट्रेन मॅनेजरचा एकोणतीस हजार दोनशे, चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरचा पस्तीस हजार चारशे, सिनियर क्लर्कचा एकोणतीस हजार दोनशे आणि ज्युनियर अकाउंटचा किती आहे एकोणतीस दोनशे. अशा पद्धतीचे त्यांच्या बेसिक पे. लवकरच या चॅनेलवर आपण पगारासंबंधीचा एक व्हिडिओ टाकणार आहोत की ज्याच्यामध्ये यांचा इन हँड किती सॅलरी येणार आहे ते पण आपण तिथे एक्सप्लेन करणार आहोत. पुढे अभ्यासक्रम काय काय असणार आहे तर याचा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने स्क्रीनशॉट काढून ठेवा, मी मी थोडासा बाजूला होऊन जातो. मॅथ मध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे, एक number system, decimal, fractions, L C M, H C F, ratio proportion, percentage, elementary algebra, profit and loss, नफा तोटा, व्याज दर, time and distance, geometry and trigonometry, elementary statistic, काळ काम वेग आणि मेन्सुरेशन. तर हे अशा पद्धतीने हा सर्व सिलेबस तुमच्या मॅथमॅटिक्सशी संबंधित असणार आहे. म्हणजे तुम्ही असं समजा थोडंसं ऍप्टिट्यूडच्या जवळच आहे, म्हणजे ऍप्टिट्यूडचे टॉपिक आहेत. बघा टाइम अँड डिस्टन्सचा तुमचा अभ्यास झालेला आहे ऑलरेडी, हा टाइम अँड वर्कचा तुमचा अभ्यास झालेला आहे, सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्ट झालेला आहे, प्रॉफिट लॉस झालेला आहे तुमचा, पर्सेंटेजचा अभ्यास झालेला आहे, रेशिओ प्रपोर्शन एलसीएमचा अभ्यास झालेला आहे तुमचा, नंबर सिस्टीमचा अभ्यास झालेला आहे. तर काही टॉपिक तर ऑलरेडी तुमचा अभ्यास झालेला आहे, फक्त तुम्हाला त्यांच्यावरचे एक्झाम्पल जे आहेत तर ते सॉल्व्ह करायचे फक्त. पुढचं जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग मध्ये कोणते टॉपिक असतील बघा, analogies, completion of number and alphabetical series, coding decoding याचा पण तुमचा अभ्यास झालेला असतो, mathematical operations, similarities and difference, decision making, decision मेकिंगचा पण आपण झालेलं आहे, statement conclusion, statement course of action, data sufficiency, puzzle याचा पण अभ्यास आपण सरससेवेमध्ये केलेला आहे, वेन डायग्रामचा आपण अभ्यास केलेला आहे, सिलॉगिझमचा अभ्यास केलेला आहे, जम्बलिंग, मॅप्स, रिलेशनशिप, नातेसंबंध याचा अभ्यास झालेला आहे आणि अनालिटिकल रिझनिंग. खूप सारे टॉपिकचा अभ्यास तर आपण ऑलरेडी केलेला आहे, आपल्याला फक्त काही जे टॉपिक्स असतील तर त्यांचा अभ्यास आपल्याला उर्वरित करायचा आहे. पुढचं जीएस, याच्यामध्ये जे एमपीएससी वाले मुलं आहेत ना त्यांना खूप फायदा होईल, कारण की जीएसचा खूप मोठा सिलेबस दिलेला आहे आणि कमी वेळात एवढा मोठा सिलेबस कंप्लीट नाही होत, परंतु त्यांच्या तीन चार वर्षाचा जो अभ्यास असतो ना त्यांना तो कामात येतो. बघा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, चालू घडामोडी अभ्यासायचे ते तर आपण अभ्यासतोच.
खेळ आणि क्रीडाशी संबंधित प्रश्न असतात. भारताची कला आणि संस्कृती, भारतीय साहित्य, भारतातील स्मारके आणि ठिकाणे, सामान्य विज्ञान आणि जीवन विज्ञान, ते पण किती दहावी सीबीएसई पर्यंतच, फक्त सीबीएसई बोर्डचं विचारलेलं आहे. भारताचा इतिहास आणि स्वातंत्र्य संग्राम, इतिहास पण आपण वाचून झालेला आहे. काही सामान्य संक्षिप्त रूप, जसं की काय बघा, पीएम जन धन योजना, पीएम जे डी वाय या योजनेचा लॉंग फॉर्म सांगा, किंवा कुठलेही देतात की याचा लॉंग फॉर्म सांगा, त्याचा लॉंग फॉर्म सांगा, तर ते याच्यामध्ये येतात. भारतातील वाहतूक व्यवस्था म्हणजे नॅशनल हायवेज वगैरे, भारतीय अर्थव्यवस्था, भारत आणि जगातील प्रसिद्ध व्यक्ती, प्रमुख सरकारी कार्यक्रम, भारतातील वनस्पती आणि प्राणी, भारतातील महत्वाच्या सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्था, युएन आणि इतर महत्वाच्या जागतिक संघटना, मोठ्या प्रमाणावर भारत आणि जगाशी संबंधित पर्यावरणीय समस्या, संगणक विचारलं जातंय, त्याच्यानंतर भूगोल आहे, इथं भारतीय संविधान आपल्याला विचारलं जातं आणि भारतीय अंतरिक्ष आणि आण्विक क्षेत्राशी संबंधित हे प्रश्न असतात. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ती घेतलेली. मित्रांनो, R R B N T P C विषयीची सर्व माहिती तुम्हाला Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनेलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनेलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच इतर कोणतीही सरळ सेवेची माहिती आणि एमपीएससी, यूपीएससी सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्येच या चॅनेलमध्ये मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनेलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपलं व्हॉट्सअप चॅनेल पण आहे मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy, ज्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही व्हॉट्सअप चॅनेलला जे आहे तर ते जॉईन करून ठेवू शकतात, जिथं तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.